नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. महाशिवरात्रीनिमित्त काळखेडे येथे यात्रोत्सव संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त गंगामाई महाविद्यालयात राष्ट्रीय परिषद संपन्न. महिला भगिनींविषयी अवमानजनक वक्तव्य भोवले, खासदार संजय राऊतांचा शिवसेना शिंदे गटाकडून निषेध. अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्त अण्णासाहेब भीमराव जगन्नाथ पाटील यांचा झाला हृदय सत्कार. हर हर महादेवाच्या गजरात पंचवटीतील सिद्धेश्वर महादेवाची पालखी मिरवणूक संपन्न. मराठी भाषा गौरव दिन, सिने तारकांकडून मराठी भाषेतील विविध कविता सादर. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर काळखेडे येथील काळखेडेश्वर महादेव मंदिराचा यात्रोत्सव संपन्न झाला. तगतरावाची मिरवणूक काढून यात्रोत्सवात लोकनाट्य तमाशा मंडळाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. Dhule तालुक्यातील काळखेडे येथील काळखेडेश्वर महादेव गायमुखी महादेव यात्रोत्सव दरवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी रात्री लोकनाट्य तमाशा मंडळाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी संपूर्ण गावातील ग्रामस्थ, सूर्यमुखी मित्रमंडळ यांचे सहकार्य लाभले. दुपारी भव्य अशी डीजेच्या तालावर नाचत गाजत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली.
मौजे काळखेडे येथे सालाबादाप्रमाणे गावकऱ्यांच्या मार्फत कच्चे परिवार असतील, शेलाल परिवार असतील, सयाज परिवार असतील, शाडाप्पांचा ग्रुप आणि सगळे गावातील संबंधित कार्यकर्ते यांच्या माध्यमातून गावात आज कुस्तीचा कार्यक्रम, तमाशा मंडळ मनोरंजनासाठी, इतर गोष्टी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सगळे मित्रपरिवार यांनी आज मोठा परिश्रम घेऊन आमच्या काळखेडे गावात भोलेश अंबिकेश्वर महादेव महाराज यांच्या सदिच्छा कृपेने आज काळखेडे येथील सगळे समस्त ग्रामस्थ उपस्थित असल्यामुळे आणि सगळ्या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीने योगदान दिलं, त्याबद्दल सगळे ग्रामस्थांचे, मित्रपरिवारांचे, सगळे गावातील सगळ्या कुटुंबाचे आम्ही आभार व्यक्त करतो.
धुळेतील गंगामाई एज्युकेशन ट्रस्टच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर शनिवारी एक मार्चला एक दिवसीय राष्ट्रीय परिषद घेण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महाविद्यालयीन शिक्षक संघटना आणि गंगामाई एज्युकेशन ट्रस्टच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने ही राष्ट्रीय परिषद संपन्न झाली. याविषयीची अधिक माहिती प्राचार्य डॉक्टर एस आर पाटील यांनी दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मनोहर भदाणे, प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी, राजेंद्र नन्नवरे, आमदार राम भदाणे, लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योतीताई भदाणे आदी उपस्थित होते. परिषदेला प्राचार्य डॉक्टर एस आर पाटील, प्राध्यापक doctor Pawan Patil, doctor C D Wani, doctor B B Patil, doctor B P Shirsat व शिवाजी पाटील यांनी संयोजन केले आहे.
अडचण असेल तर आम्हाला लगेच सांगा. आणि म्हणून रामदादा आपल्या व्यस्त अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये असल्यामुळे आणि त्यांना आज मुंबईला जायचं असल्यामुळे त्यांनी आपल्या परिषदेला शुभ संदेश पाठवलेला आहे. तर हे जे काही काम या ठिकाणी होत आहे याच्याच माध्यमातून नितीन बारी सरांनी शब्द टाकला आणि आपल्या एन मुक्ता आणि आपल्या कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवरची एक राष्ट्रीय परिषद घ्यायची आहे. आणि मी ज्या वेळेस आमच्या साहेबांना सांगितलं की साहेबांनी लगेच होकार दिला आणि अशा प्रकारच्या कार्यक्रम घेण्यासाठी नेहमीच ते आम्हाला प्रोत्साहित करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सगळेच मान्यवर विविध अशा महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं म्हणजे अहिल्याबाई यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. आणि लहानपणापासूनच या ठिकाणी त्यांच्या वडिलांचा त्यांनी आदर्श घेतला. मानकोजी शिंदे व आई सुशीलाबाई शिंदे यांच्याकडून राजनीतीचे व्यवहाराचे शिक्षण घेतलं आणि एक उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रशासक, हे जे काही प्रशासक आहे म्हणजे एक महिला उत्कृष्ट अशा प्रकारची प्रशासक होऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर या आहेत. आणि म्हणून अहिल्याबाईच्या जीवनचरित्रावर या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारची परिषद घेतो आहोत. खरं म्हणजे बारी सर, आपण या योग्य आम्हाला समजलं आणि ही परिषद आमच्याकडे दिलं त्याबद्दल संघटनेचं मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो, ऋणात राहू इच्छितो. सगळेच तोलामोलाचे मान्यवर या ठिकाणी फक्त फोनवर या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचे या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ही परिषद या दिवसभरामध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण घेऊन जाल, ज्या आमच्या उणीवा असतील त्या आमच्या मोठेपणा म्हणून आमच्या पदरी द्या, आम्ही त्या घ्यायला तयार आहोत, अशा प्रकारची विनंती करतो.
शिवसेनेच्या नेत्या तथा विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे तसेच वारंवार इतर महिला भगिनींविषयी अवमानजनक शब्द वापरणारे खासदार संजय राऊत यांचा शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वात Dhule जिल्हा शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, युवती सेनेकडून निषेध करण्यात आला. स्वतःला विश्व प्रवक्ते समजणारे अर्धवट ज्ञानी खासदार संजय राऊत वारंवार आपल्या सकाळी नऊ वाजेच्या भोंग्याच्या माध्यमातून गरळ ओकण्याचं काम करीत आहे. महिला भगिनींना माते समान मानणाऱ्या या महाराष्ट्रात शिवसेनाच काय तर कुठल्याही महिला भगिनींविषयी असे विधान अजिबात खपवून घेतले जाणार नाही. खासदार संजय राऊत यांनी राजकारण सोडून मानसोपचार तज्ज्ञांकडे जाऊन उपचार घेण्याची गरज आहे. आगामी काळात महिलांविषयी अर्वाच्य भाषेत बोलल्यास खासदार संजय राऊत यांना शिवसेना स्टाईलने इंगा दाखविल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, असा इशारा यावेळेस देण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडी महानगर प्रमुख सौ रेखाताई साळुंके, युवासेना महानगर प्रमुख योगेश मराठे, शिवसेना उपमहानगर प्रमुख प्रदीप शिंदे, उपमहानगर प्रमुख केतन जाधव, महिला आघाडीच्या उपमहानगर प्रमुख सौ सोनालीताई सोनवणे, सौ मीनाक्षीताई सोनवणे, सौ सोनालीताई पवार, युवती सेनेच्या महानगर प्रमुख प्रज्ञाताई भदाणे, पूजा हिंगोणे, रेवती हिंगोणे, अमित खंडेलवाल, विभाग प्रमुख सागर धिवरे, कल्पेश येवले, नितीन मराठे, अंकित बुद्रुक, पंकज नगराडे, युवा सेनेचे दिगंबर कासार, दिनेश चव्हाण, शुभम पाटील, राहुल ठाकूर, शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड, अनिल ठाकूर, भटू टोटे, प्रवीण मराठे, सागर पाटील, राहुल मोरे, राम चोपडेकर, कल्पेश चौधरी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या उप उपसभापती नीलमताई गोरे यांच्याबद्दल उबाठाचे संजय राऊत यांनी अपशब्द काढले आहेत, टीका केली आहे त्यांच्याबद्दल. याबद्दल आम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वाखाली सगळे शिवसेनेचे पदाधिकारी यांनी जोडो जोडे मारो आंदोलन केले आहे. यानंतरही त्यांनी अपशब्द काढले तर त्यांना आम्ही बांगड्यांचा आहेर पाठवू हा शब्द देतो. यानंतर त्यांनी अवक्तव्य अपशब्द काढले तर यानंतर आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही त्यांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेवानिवृत्त आदर्श शिक्षक अण्णासाहेब भीमराव जगन्नाथ पाटील यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्ताने अमृत महोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. त्यांना आलेल्या मान्यवरांनी भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
हा अमृत महोत्सव सोहळा बाळकृष्ण मंगल कार्यालय, नकाने रोड, देवपूर येथे संपन्न झाला. आलेल्या मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी कुटुंबातील सदस्य महेंद्र भीमराव पाटील, सौ मनीषा महेंद्र पाटील, संदीप भीमराव पाटील, सौ मोहिनी संदीप पाटील, डॉक्टर कुणाल संदीप पाटील, कुमारी कश्मीरा महेंद्र पाटील सी ए, चिरंजीव सार्थक संदीप पाटील, चिरंजीव सारंग महेंद्र पाटील आदी उपस्थित होते.
आज माझ्या हा जो पंच्याहत्तरचा कार्यक्रम साजरा केला, या ठिकाणी माझे सर्व नातेवाईक, माझे कर्मभूमीचे विद्यार्थी आणि माझे ग्रामस्थ यांचे मी आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमाचे विशेष नियोजन म्हणजे आमचे वडील अण्णासो भीमराव जगन्नाथ पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार बोरवीर, त्यांचं मूळ गाव शिरूर या गावापासून त्यांनी त्यांची कारकीर्द सुरू केली. आज पंच्याहत्तर वर्षात पदार्पण पदार्पण करताना त्यांनी एकत्र कुटुंब पद्धती हा जो वारसा आज जपलेला आहे. या एकत्र कुटुंब पद्धतीत त्यांनी चार भाऊ आणि एक बहीण आजपर्यंतही ते निगडीत आहेत आणि सर्वांना धरून ते चालतात. आणि अण्णांना याच्यापुढे शंभरावी वर्ष पूर्ण अण्णांनी करावेत अशी आमची इच्छा राहील, परमेश्वर चरणी प्रार्थना राहील. आणि अशा अण्णांना आम्हाला आमच्या आधारस्तंभ असलेल्या आमच्या देवरे परिवाराचे संपूर्ण जे करते धरते अण्णा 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 आहेत, हे अण्णांना शंभरी लाभो एवढी ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो.
Dhule शहरातील देवपूर पंचवटी येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरातील महादेवाची महाशिवरात्रीनिमित्त पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत परिसरातील आबालवृद्ध, स्त्री पुरुष, भाविक भक्त सहभागी झाले होते. तसेच आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. पंचवटीत पांझरा नदी किनारी श्री सिद्धेश्वर महादेवाचं पुरातन मंदिर आहे. येथे दरवर्षाप्रमाणे यंदाही महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी कलश यात्रा, पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर रात्री नऊ वाजता मंदिरात महाआरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. पालखी मिरवणूक भक्तिमय वातावरणात वाजत गाजत निघाली. फुलांनी सजवलेल्या पालखीत महादेवाची मूर्ती विराजमान होती. मिरवणुकीत हर हर महादेवाचा जयघोष करण्यात आला. त्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मिरवणूक मार्गावर परिसरातील नागरिकांनी रांगोळ्या काढून फुलांची सजावट करण्यात आली होती. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी महादेवाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचं चित्र या दिवशी पाहावयास मिळालं. या धार्मिक सोहळ्याला परिसरातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी देखील मंदिराला भेट देऊन भगवान महादेवाचं दर्शन घेतलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत गोसावी, योगेश गोसावी, राजाराम गोसावी, आकाश गोसावी, निलोधर निकम, दीपक भागवत, भूषण सोनार, अक्षय भावसार, राहुल कासोदे व संपूर्ण पंचवटी मित्रमंडळाने परिश्रम घेतले. प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिवस साजरा केला जातो. विष्णू वामन शिरवाडकर हे मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार व मानवतावादी होते. तसेच मराठी भाषेला नुकताच अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यानिमित्ताने मुंबई येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मराठी राजभाषा गौरव दिवस साजरा करण्यात आला. मनसेतर्फे आयोजित या राजभाषा गौरव दिनानिमित्त मराठी अभिजात पुस्तक प्रकाशन सोहळा साजरा करण्यात आला. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विविध मराठी, हिंदी सिनेतारकांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यात हिंदी चित्रपटाचे पटकथा, संवाद लेखक, गीतकार जावेद अख्तर, गायिका आशा भोसले, दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर, दिग्दर्शक महेश मांजरेकर, नागराज मंजुळे, अशोक सराफ, विकी कौशल, सोनाली बेंद्रे आदींसह सेलिब्रिटीज हजर होत्या. यात उपस्थित सेलिब्रिटींनी मराठी भाषेतील कविता सादर केल्या. विकी कौशलने कुसुमाग्रज लिखित कणा ही मराठी कविता सादर केली. जावेद अख्तर यांनी प्रबोधनपर भाषण करून कविता सादर केली. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
मुझसे पूछा, तुम भी कविता पढ़ोगे? मैंने कहा हाँ. मराठीमध्ये? मैंने कहा हाँ. आशा मैम म्हटले तोबा तोबा. कोशिश करूंगा मैम. कविता का नाम कणा. और सच बताऊं तो जब राज ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता, मुझे उस वर्ड का मतलब समझा. कणा. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली.
सर्वांच्या सर्व कल्याणासाठी. एकाने आवाज दिला नाही, तो दिसेनासा झाला. कोण बरे कळलेच नाही.
भिंतीची सवय होईल, सवयीची भिंत होईल. भिंतीला शिस्त पाहिजे, शिस्तीला भिंत पाहिजे. एक दोन तीन चार भिंतवाल्यांची डोकी हुशार, जय बोला हो जय बोला, या भिंतींचा जय बोला.
एक हिमालय राखावयास्तव करा हिमालय लक्ष खडे, समरपुराचे वारकरी हो समर देवता बोलविते. खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले, कडे कपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले. काबुल कंदा.
त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर जरी चौकडी रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाशिवरात्रीनिमित्त काळखेडे येथे यात्रोत्सव संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त गंगाबाई महाविद्यालयात राष्ट्रीय परिषद संपन्न. महिला भगिनींविषयी अवमानजनक वक्तव्य भोवले, खासदार संजय राऊतांचा शिवसेना शिंदे गटाकडून निषेध. अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्त अण्णासाहेब भीमराव जगन्नाथ पाटील यांचा झाला हृदय सत्कार. हर हर महादेवाच्या गजरात पंचवटीतील सिद्धेश्वर महादेवाची पालखी मिरवणूक संपन्न. मराठी भाषा गौरव दिन, सिने तारकांकडून मराठी भाषेतील विविध कविता सादर. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.